आयुर्वेदात ज्यांना गुरुचे गुरु असं म्हटलं जातं आणि ज्यांनी आयुर्वेदाचा जगभर प्रसार केला ते डॉक्टर पी. के. वारियर माझे गुरु होते. त्यांनी अनेक गोष्टी मला शिकवल्या. आर्यवैद्य शाळा ही आयुर्वेदाची औषधं निर्माण करणारी जगातली सर्वात मोठी शाळा त्यांनी निर्माण केली होती आणि त्या शाळेत कसं औषधे निर्माण केली जातात हे स्वतः त्यांनी मला त्यांच्या शाळेत पूर्ण जाऊन दाखवलं होतं. त्यांच्या घरी त्यांनी मला अनेकदा बोलवलं आणि त्यांनी मला अनेक ग्रंथांमधले महत्त्वाच्या श्लोकांचे मार्गदर्शन केले. माझा आवडता विषय मानस आयुर्वेद असल्यामुळे कोट्टाकल येथील खास आयुर्वेदिक मेंटल हॉस्पिटलमध्ये मला त्यांनी व्हिजिट करायला लावली आणि त्या ठिकाणी कसे आयुर्वेदिक उपचार होतात, कशा तपासण्या केल्या जातात हे सर्व सांगितले. डॉक्टर वॉरियर हे माझ्या आयुष्यात आले नसते तर कदाचित मेंदू लहरी आणि वेगवेगळ्या नर्वस डिसऑर्डर्स याच्यावरती काम करण्याची दिशाच मला मिळाली नसती. अत्यंत तेजस्वी, अत्यंत शिस्तशीर आणि अत्यंत कमी बोलणारे पण अतिशय कठोर आणि कडक शब्द वापरणारे पी. के. वॉरियर सर हे अत्यंत मायाळू आणि प्रत्येक दीनाविषयी, गरिबाविषयी अत्यंत कनवाळू होते. त्यांची तपश्चर्या ही राष्ट्रपतींनी, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी, सगळ्यांनी त्याचं अप्रिसिएशन केलं आणि त्यांच्या सहवासात राहणं आणि त्यांनी शिकवलेल्या गोष्टी शिकणं हे खरोखरच माझ्या आयुष्यासाठी एक स्वप्नवत होतं. त्यांनी शिकवलेल्या प्रत्येक गोष्टीची अंमलबजावणी मी पुढच्या काळात आयुष्यात केली आणि त्यांनी शिकवलेल्या आयुर्वेदातल्या गोष्टी ह्या मला प्रत्यक्षात जेव्हा मी संशोधन केलं तेव्हा त्यावेळेस मला दीपस्तंभासारख्या मला मार्गदर्शन करणाऱ्या ठरल्या. त्यांना माझे मनापासून ऋण व्यक्त करते.